नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत pradhyapak bharti 2025 बद्दल. तर हे जे अपडेट आहे तर यामध्ये टोटल 111 वॅकन्सीज असणार आहेत आणि ही जी जाहिरात आहे ती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत आहे. तर या आधीचा जो GR होता ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 28, जेव्हा तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ वेबसाईटवर जाणार आहात तेव्हा तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 28 वरती ज्यांनी कोणी आधी फॉर्म भरलेले आहेत त्या GR नुसार प्लस आता नवीन मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तर त्याबद्दल हे अपडेट आहे. आणि जे जर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर याबद्दल एक इन्फिनिटीचा जे आपल्या व्हिडिओज ऑलरेडी बनवलेला आहे तो सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर काय अपडेट आहे ते बघूया. 13 सप्टेंबर 2024चं जे शुद्धीपत्रक होतं, म्हणजे तेव्हाची जी ॲडव्हर्टाइजमेंट होती त्यानंतर पुन्हा त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आता ती 111 शिक्षकी पदांच्या भरतीकरता ही जाहिरात असणार आहे. तर ही बघा जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे 8 नोव्हेंबर 2025 पासून तुम्ही फॉर्म भरू शकता, ते 7 डिसेंबर 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. ठीक आहे. तर अर्जाची प्रत व संबंधित कागदपत्रे प्रशासन शिक्षक कक्षाकडे सादर करण्यासाठी शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे तो अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा मुदत जे शिक्षक कक्ष आहे त्याच्याकडे तुम्हाला तिथे सबमिट करायचं आहे. ओके. तर ही जी पदं असणार आहेत, सहाय्यक प्राध्यापक यासाठी 47 पदे आहेत, त्यानंतर सहयोगी प्राध्यापक यासाठी 32 पदे असणार आहेत, त्यानंतर प्राध्यापक यासाठी 32 असे टोटल 111 पदे असणार आहे. तर ही जी डिटेल जाहिरात आहे ती जाहिरात क्रमांक 36 यामध्ये सुद्धा तुम्हाला आणि जे 28 चे आहे त्यात तुम्हाला नमूद करण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती जी admin unipune.ac.in recruitment या संकेतस्थळावर जाऊन सुद्धा तिथे जी डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ॲडव्हर्टाइजमेंट रिलेटेड कोणाला इश्यू येत असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करा, तुम्हाला ती ॲडव्हर्टाइजमेंट सेंड केली जाईल. पण ही फॉर्म फिलिंग आहे ती स्टार्ट झालेली आहे. तसेच जो तुमचा क्रायटेरिया असणार आहे तो 75% रेशोचा असणार आहे. म्हणजे तुम्हाला जे पहिला A17 असणार आहे, ATR section जो असणार आहे, तर त्याद्वारे तुम्ही तुमचे जे स्किल्स बेस असणार आहे, तुमचं जे एज्युकेशन आहे त्यावरती तुम्हाला 75% तुम्हाला मिनिमम 50 मार्क्स मिळणे गरजेचे आहे. त्यानंतरच तुम्ही जो सेकंड सेक्शन असणार आहे तुमचा मुलाखतीचा 50 मार्काचा, तिथे तुम्ही इलिजिबल असणार आहात. त्यामुळे तुमचं जे क्वालिफिकेशन असणार आहे ते व्यवस्थित तुम्हाला तिथे मेन्शन करायचं आहे. तसेच जर त्या रिलेटेड कोणतंही रिसर्च असेल किंवा PhD जर रिक्रुटमेंटवाला काही असेल तर ते तुम्हाला तसं स्किल्समध्ये मेन्शन करायचं आहे आणि त्यानंतर मुलाखत होणार आहे. तर याबद्दलच हे अपडेट आहे. तसंच इतर काही याच्याबद्दल माहिती जाणून घ्यायची असतील तर तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करा. याबद्दल पूर्ण डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. आणि जर तुम्हाला अशाच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.